नमस्कार. यूट्यूब अकाउंट कसे क्रिएट करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. दोन मिनिटामध्ये आपण आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूब अकाउंट क्रिएट करू शकतो. मी जे प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे ती प्रोसेस तुम्ही फॉलो करायचं आणि ते त्या प्रोसेसनुसार तुम्ही तुमचं अकाउंट क्रिएट करू शकतात. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, मध्ये सेटिंग असते, सेटिंग जर मिस्टेक झाली तर आपण आपलं अकाउंट तयार करून सुद्धा आपण व्हिडिओ अपलोड करून सुद्धा आपले व्हिडिओ व्हायरल होणार नाही आणि भविष्यात तुमचं चॅनल ग्रो होणार नाही. तर शेवटपर्यंत पहा व्हिडिओ, स्किप करू नका. चला तर आपण यूट्यूब चॅनल कसे क्रिएट करायचं ते बघू. या ठिकाणी तुम्हाला मोबाईलची स्क्रीन दिसत असेल तर मोबाईलची स्क्रीन तुम्ही या ठिकाणी बघायचं आहे. मी जी प्रोसेस तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे तीच प्रोसेस फॉलो करायचं आहे, तेव्हाच तुमचं त्या ठिकाणी चॅनल व्यवस्थित क्रिएट होणार आहे. तर बघा, ही मोबाईलची स्क्रीन दिसते तुम्हाला. आता या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये जायचं, आधी आपण यूट्यूब ओपन करायचं आहे. आपल्या मोबाईलमध्ये यूट्यूब ओपन केल्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी तुम्हाला लोगो दिसत असेल, यूट्यूबचा लोगो आपल्याला कुठे दिसते बघा, सेटिंग. तर बघा या कॉर्नरला तुम्हाला आपलं जीमेलची लो या ठिकाणी लोगो दिसत असेल तर या लोगोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लोगोवरती क्लिक केल्यानंतर माझं ऑलरेडी या ठिकाणी यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यामुळे स्टोरी वर्ल्ड असं हे एक चॅनल आहे माझं, आणखी दुसरं चॅनल आहे. तर हा ऑलरेडी चॅनल क्रिएट आहे. तर आपल्याला नवीन जीमेल तयार करून आपल्याला अकाउंट क्रिएट करायचं आहे. बघा, तुम्ही जर चॅनल क्रिएट करत असाल तर आपल्याला नवीन जीमेल नवीन जीमेल क्रिएट करून घ्यायचं आहे आणि त्या जीमेलवरतीच तुम्ही यूट्यूब अकाउंट तयार करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं, स्विच अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्विच अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे बघा, इथे आपले जेवढे जीमेल आपल्या यूट्यूबला लॉग इन असेल तेवढेच या ठिकाणी दिसणार आहे. तर मी तुम्हाला एक जीमेल सिलेक्ट करून घेतो. तर बघा, ही जीमेल सिलेक्ट केली आहे मी. सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी ऑटोमॅटिक काय झालं, यूट्यूबला लॉग इन झाले. आता लॉग इन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता आपलं अकाउंट क्रिएट करायचं आहे. तर परत आपल्याला काय करायचं आहे, या लोगोवरती क्लिक करायचं आहे. लोगोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला वरती दिसेल बघा क्रिएट अकाउंट दिसतंय का तुम्हाला या ठिकाणी हा ऑप्शन बघा, या ठिकाणी क्रिएट अ चॅनल असं या ठिकाणी ऑप्शन दिसतंय. तर आपल्याला काय करायचं आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला how you have appear असं म्हटलंय. बघा आता तुम्हाला काय करायचं, सर्वात पहिल्यांदा काय करायचं तुम्हाला इथे बघा change your photo take a new ones. तर तुम्हाला पिक्चर म्हणजे प्रोफाईल तुम्हाला या ठिकाणी सेट करायचं. आधी तुमच्या मोबाईलमध्ये एक व्यवस्थित तुमचं फोटो असेल किंवा तुमचं चॅनलचं लोगो असेल तर तुम्ही व्यवस्थित तयार करून घ्यायचं आहे. आणि तो लोगो काय करायचं आहे तुम्हाला कॅमेरा बघा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डायरेक्ट तुम्ही फोटोसुद्धा कॅप्चर करू शकतात किंवा तुमच्या मोबाईलच्या गॅलरीमध्ये ऑलरेडी तुम्ही लोगो तयार केला असेल तो लोगो तुम्ही अपलोड करून द्यायचा आहे. तर तुम्हाला मी एक सॅम्पल म्हणून तुम्हाला लोगोसुद्धा फोटो अपलोड करून दाखवतो. या फोटोवरती नंतर आपल्याला गॅलरीमध्ये जायचं आहे. गॅलरीमध्ये गेल्यानंतर आपल्याला तर बघा या ठिकाणी तुमचं एक फोटो सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. भविष्यात तुम्हाला यूट्यूबवरती करिअर करायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओला स्किप करू नका. तर बघा मी यूट्यूबचं लोगो या ठिकाणी सेव्ह करून देतो. हे बघा मी लोगो या ठिकाणी अपलोड करून दिले, लोगो तुम्हाला दिसत असेल, हा लोगो या ठिकाणी सेट झाला आहे. असंच तुमचं फोटोसुद्धा तुम्ही या ठिकाणी लावू शकतात किंवा तुमचं चॅनलचं लोगोसुद्धा लावू शकता. आता आपल्याला या ठिकाणी बघा हे माझं जीमेल होती, त्या जीमेलनुसार या ठिकाणी यूट्यूबचं नाव तयार झालं आहे. तर आपल्याला आता यूट्यूबचं नाव या ठिकाणी सेट करायचं आहे. बघा एक युनिक नाव या ठिकाणी द्यायचं आहे तुम्हाला, युनिक नाव यूट्यूबचं द्यायचं आहे तुम्हाला. तर या पेन्सिलवरती क्लिक करायचं आहे. या पेन्सिलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपलं यूट्यूबचं नाव या ठिकाणी तुमच्या पद्धतीने तुमचं तुम्ही ठरवलं असेल, तुम्ही सेट करून ठेवलं असेल की मी या माझं यूट्यूब चॅनलचं नाव हे ठेवणार आहेत. तर मी बघा तुम्हाला एक्झाम्पल म्हणून क्रिएट करून दाखवतो. तर एक काम करायचं, युनिक नाव द्यायचं. आता हे बघा मी असं दिले, आता या ठिकाणी डायरेक्ट सेव्ह केलं का हे डायरेक्ट अकाउंट तयार होईल. तर मी एवढं मोठं नाव द्यायचं नाही तुम्हाला, यूट्यूबचं शॉर्टमध्ये द्यायचं आहे. तर मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दाखवलं आहे, ऑनलाईन टाइमपास हा चॅनलचं नाव आहे माझं, क्रिएट करतो मी आणि सेव्ह या बटनावरती क्लिक करून द्यायचं आहे. सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल बघा, हे बघा हे चॅनल ऑनलाईन टाइमपास हे तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबचं चॅनलचं नाव तुम्हाला दिसलंय. नंतर आपल्याला आणखी एक इम्पॉर्टंट असते बघा, इथे ऑनलाईन टाइमपास असं या ठिकाणी हँडल देण्यात आले. आता हँडल काय असतं, एखाद्या वेळेस आपलं जर आपलं चॅनल अकाउंट क्रिएट झाल्यानंतर आपण एखाद्याला जर आपण लिंक पाठवली तर एट the rate त्या ठिकाणी समोर लावून ऑनलाईन टाइमपास असं लिहिलं तर लगेच आपलं त्या ठिकाणी चॅनल काय होईल, सर्चमध्ये येणार आहे. जर तुम्हाला हँडल चेंज करायचं असेल तर हँडल चेंज करू शकतात. त्याच्यात जे ऑल ऑलरेडी जनरेट झाले, ऑटोमॅटिक जनरेट झाले आहे, तुम्हाला जर आणखी दुसरं नाव द्यायचं हँडलला तर तुम्ही ठेवू शकतात. तर चेंज करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या पेन्सिलवरती क्लिक करायचं आणि आपल्या हँडलचं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे.
हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आता, हे बघा खाली तुम्हाला दिसत असेल क्रिएट चॅनल. आता क्रिएट चॅनल या ऑप्शनवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काय दिसणार आहे बघा, आता लोडिंग घेत आहे मित्रांनो, वेट करायचं थोडं. आता आपलं काय झालं या ठिकाणी चॅनल क्रिएट झालं आहे. आता हे बघा आपलं अकाउंट आता तयार झालं आहे, चॅनल यूट्यूब चॅनल तयार झालं आहे. आता हे महत्त्वाचं आहे आपल्याला. आता एक इम्पॉर्टंट सेटिंग आहे. आता इम्पॉर्टंट सेटिंग आपल्याला कुठे करायचं आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून कंप्लीट झालं नाही, सेटिंग बाकी आहे. ती सेटिंग केल्यानंतरच तुम्ही यूट्यूबवरती काम करा, अदरवाईज तुमचं त्या ठिकाणी चॅनल चालणार नाही, तर पुढे जाणार नाही, ग्रोथ होणार नाही. तर आता काय करायचं आपल्याला, क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला वाय टी स्टुडिओ असं टाईप करायचं आहे, Y T studio dot com असं टाईप करायचं आणि सर्च करायचं. हे बघा सर्च केल्यानंतर आपल्याला यूट्यूब स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ जास्त लॉंग होणार आहे त्याच्यामुळे व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. या वेबसाईटवरती क्लिक करायचं. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला गेट ॲप्स असं म्हटलं आहे, या ठिकाणी क्लिक न करता आपल्याला काय करायचं आहे, खाली कंटिन्यू स्टुडिओ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर थोडं वेट करायचं आहे. नंतर आपलं या ठिकाणी बघा चॅनलचं डॅशबोर्ड या ठिकाणी ओपन होणार आहे. आता ऑलरेडी चॅनल दुसरं या ठिकाणी माझं काय आहे, ऑलरेडी लॉग इन आहे. तर आपल्याला लॉग आउट करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे बघा आधी आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी डेस्कटॉप मोडमध्ये घेऊन जायचं आहे. नंतर आपल्याला ते या ठिकाणी पूर्ण स्क्रीन स्क्रीन दिसणार आहे. नंतर आपल्याला हे लॉग आउट करायचं आहे. आप तुमचं जुनं चॅनल असेल किंवा तुमचं चॅनलच नसेल तर काय हरकत नाही, एकच जीमेल जर लॉग इन असेल तुमची तर काय हरकत नाही. या लोगोवरती क्लिक करायचं आहे. लोगोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढे स्विच अकाउंट, बघा स्विच अकाउंट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर डायरेक्ट या ठिकाणी तुमचं अकाउंट बंद होणार नाही, स्विच अकाउंट करायचं आहे. स्विच अकाउंट नंतर आपल्याला बघा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. स्विच अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कोणत्या आपले कोणत्या जीमेलवरती आपण तयार केलं होतं चॅनल, आता सध्या अकाउंट क्रिएट केलं होतं, तर बघा हे आहे जीमेल, ती जीमेल तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करायचे. ही जीमेल सिलेक्ट करायचे. जीमेल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक मिनटं वेट करायचं आहे मित्रांनो, कारण हे वाय टी स्टुडिओमध्ये आपल्याला ओपन करायचं आहे. तर वाय टी स्टुडिओमध्ये आता आपल्याला दुसरा ऑप्शन घ्यायचं आहे तुम्हाला, दोन मिनटं बघा आधी माझं अकाउंट लॉग इन आहे, ते लॉग इन मी लॉग आउट करून घेतो. हे लॉग आउट करण्याचा प्रॉब्लेम येत आहे, थोडं नेटवर्क इश्यू असल्याने. हे जीमेलच्या लोगोवरती क्लिक करायचं आणि स्विच अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आणि आपलं जे जीमेल असेल, नवीन जीमेल कोणते आहे, आपण कोणते जीमेलने अकाउंट तयार केलं आहे ते जीमेल आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. तर मग बघा, ही जीमेल आहे, जीमेल निवडायचं. जी जीमेल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आता या ठिकाणी सर्व काही यूट्यूबसारखं ओपन होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, सेटिंग करायचं आहे. सेटिंगसाठी आपल्याला कोणत्या ऑप्शनवरती जायचं आहे, वाय टी स्टुडिओ ओपन करायचं आपल्याला. तर बघा, असं आपल्याला आता वाय टी स्टुडिओ ओपन केलं आपण क्रोम ब्राउझरला. असं ओपन झाल्यानंतर आपल्याला ठिकाणी ऑप्शन दिसणार आहे बघा. तर कंटिन्यू असं ऑप्शन दिसते बघा, welcome to YouTube studio. तर कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता काय करायचं आहे, आपलं जे अकाउंट तयार केले त्या अकाउंटची सेटिंग करायचं आहे. सेटिंगसाठी आपल्याला सर्वात आधी काय करायचं आहे, इथे खाली बघायचं बघा, इथे सेटिंग हा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. झूम करून दाखवतो तुम्हाला मी. तर या सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि हे बघा या ठिकाणी किती ऑप्शन आले, general general channel, upload difficult, permission, community moderation, create demographic आणि ॲग्रीमेंट. आता आपले हे सर्व या ठिकाणी सेटिंग करायचं आहे. तर बघा, हे डॉलर डिफिकल्ट युनिट डॉलर आहे, त्याला काहीच करायची गरज नाही. तर आपल्याला काय करायचं आता सेटिंग करायचं. तर आपल्याला कोणत्या चॅनल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चॅनल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बघा, चॅनल या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे भरपूर ऑप्शन दिसणार आहे. तुम्हाला झूम करून दाखवणार आहे. बेसिक इन्फॉर्मेशन, ॲडव्हान्स सेटिंग आणि फ्युचर एलिजिबिलिटी हे इम्पॉर्टंट आहे. आपण जेव्हा यूट्यूबवरती काम करतो आणि हे सेटिंग जर झालं नसेल आणि आपण यूट्यूबवरती व्हिडिओ एक एकावर एक एकावर असं आपण कंटिन्यू अपलोड करतो डेली आणि ते काहीच कामाचं नाही. ही सेटिंग झाल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी कामात येणार आहे आणि तुमचं चॅनलसुद्धा ग्रो होणार आहे. तर बेसिक इन्फॉर्मेशन काय आहे, तर बघा ही बेसिक इन्फॉर्मेशन आहे. तर कंट्री ऑफ रेसिडंट्स म्हणजे आपलं या ठिकाणी आपली कंट्री निव सिलेक्ट करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला पूर्ण जगातले या ठिकाणी आपल्याला कंट्री दिसणार आहेत. तर आपला कंट्री कुठं आहे, तर बघा इंडिया आपण सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. इंडिया सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला कीवर्ड, आता कीवर्ड या ठिकाणी काय म्हटले, कीवर्ड कशासाठी देण्यात आले, तर keyword enter comma separate value. तर बघा तुम्ही कशासाठी तुमचं व्हिडिओ तयार करताय आणि कसं सर्चिंगमध्ये घेऊन यायचं, इथे आपल्याला पाचशे वर्डमध्ये कीवर्ड लिहायचं आहे, म्हणजे कॉमा देऊन लिहायचं आहे. बघा आता यूट्यूबवरती कसे व्हिडिओ तयार करायचं, यूट्यूबवरती सेटिंग कसं करायचं किंवा यूट्यूबला कसे व्हिडिओ अपलोड करायचं किंवा थंबनेल कसं तयार करायचं, हे तुम्हाला मी एक्झाम्पल म्हणून हे पॉईंट देतो. हे कीवर्ड्स आहे. हे कीवर्ड्स तुम्हाला काय करायचं आहे, एकूण पाचशे तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. तुम्हाला एक्झाम्पल म्हणून एक कीवर्ड टाईप करून दाखवतो. जास्त व्हिडिओ लॉंग होणार आहे त्याच्यामुळे मी टाईप करून दाखवत नाही. आता डायरेक्ट काय करायचं, कोमा द्यायचं यूट्यूब. असंच तुम्ही या ठिकाणी एकूण पाचशे वर्ड तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, टाईप करून द्यायचं आहे. हे टाईप केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट काय असेल, इथे डायरेक्ट काय करायचं, तुम्ही सेव्ह करून द्यायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हा बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती बेसिक या ठिकाणी आपल्याला फिलअप झाले. नंतर नेक्स्ट सेटिंग आहे ॲडव्हान्स सेटिंग. ॲडव्हान्स सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित रीड करून घ्यायचं. तुम्हाला मी झूम करून दाखवतो. तर बघा इथे काय म्हटलंय, simply your work flow by selecting a channel setting. If you skip these questions, you have be required to identify each video on your channel that made for kids. This setting will affect existing. आता ही सर्व ऑडियन्ससाठी या ठिकाणी सूचना देण्यात आले. तर आपल्याला do you want to set your channel made for kids, आता तुम्ही अडल्ट्स लोकांसाठी तयार करताय की किड्स आपल्याला लहान मुलांसाठी तयार करताय, हे इम्पॉर्टंट या ठिकाणी ऑप्शन असतो. तर आपल्याला दोघांसाठी तयार करायचं असेल तर या ठिकाणी काय करायचं, आपल्याला नो हा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. बघा, no set this channel as not made for kids हा ऑप्शन सिलेक्ट करायचा. दोघांना बघता येणार आहे, लहान मुलं असेल आणि अडल्ट्स असेल लोक त्यांनाही बघता येणार आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला पुढचं काय असेल, या ठिकाणी ऑटोमॅटिक कॅप्शन असं दाखवते. बघा, don't show potentially appropriate words. तर आपल्याला या ठिकाणी काहीच करायची गरज नाही, असं सोडायचं आणि डायरेक्ट काय करायचं, सेव्ह करून द्यायचं आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला फ्युचर एलिजिबिलिटी, बघा फ्युचर एलिजिबिलिटी काय करायचं तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढचं या ठिकाणी एनेबल करायचं आहे. बघा हे तिघं ऑप्शन तुम्ही एनेबल करायचं तेव्हाच तुमचं त्या ठिकाणी एलिजिबल होणार आहे तुमचं चॅनल. तर बघा standard features, intermediate mediate features आणि ॲडव्हान्स फीचर्स हे तुम्हाला ऑन करायचं, एनेबल करायचं आहे. तर बघा आपलं जेव्हा आपण क्रिएट केलं आहे तर या ठिकाणी एक ऑप्शन एनेबल झालं आहे, स्टँडर्ड फीचर एनेबल झालं आहे, इंटरमिडिएट बाकी आहे. तर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. तर इथे काय म्हटलं बघा, video over fifteen minute custom thumbnail and live streaming. बघा तुम्हाला यूट्यूबवरती लाईव्ह करायचं असेल तर हा ऑप्शन एनेबल करणे गरजेचं आहे आणि तुम्हाला यूट्यूबला पंधरा मिनिटाचं व्हिडिओ अपलोड करायचं असेल तर हा ऑप्शन एनेबल असेल तेव्हाच तुमचं त्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं व्हिडिओ अपलोड होणार आहे, अदरवाईज त्या ठिकाणी होणार नाही. तर या या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथे बघा, आता हे तुम्हाला झूम करून दाखवतो.
काय काय ऑप्शन देण्यात आले या ठिकाणी, आपल्याला कसं व्हेरीफाय करायचं आहे. तर सुरुवातीमध्ये काय करायचं आपल्याला कस्टम आणि लाईव्ह स्ट्रीमिंग आणि व्हिडिओ लॉंग यासाठी हा ऑप्शन इनेबल करणे गरजेचं आहे. तर व्हेरीफाय फोन नंबर, तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर इथे व्हेरीफाय करायचा आहे तुम्हाला. व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या मोबाईलला एक ओ टी पी येणार आहे, ते ओ टी पी fill up करून तुम्ही या ठिकाणी व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. नाहीतर या काय काय या ठिकाणी काय होतं, ऑटोमॅटिक एखाद्या वेळेस व्हेरीफाय होऊन जातं. आपल्या ईमेलला आपण जे ईमेल क्रिएट केले त्या जीमेलवरती जर आपला मोबाईल कॉन्टॅक्ट नंबर दिला असेल तर ऑटोमॅटिक व्हेरीफाय होऊन जातं आहे. हा ऑप्शन एनेबल झाला. हा ऑप्शन एन एनेबल झाल्यानंतर आपल्याला नेक्स्ट एनेबल करायचं आहे. इथे सेव्ह करून द्यायचं. सेव्ह केल्यानंतर आपल्याला नेक्स्ट आहे, शेवटचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे काय म्हटलंय बघा, increase daily video upload and live streaming and eligibility to apply for monetization. तर बघा, हा ऑप्शन जोपर्यंत तुम्ही एनेबल करत नाही तोपर्यंत तुमचं चॅनल मोनिटाईज होणार नाही. ते या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता भरपूर रिक्वायरमेंट दिली असेल बघा, इथे रिक्वायरमेंट ही इम्पॉर्टंट रिक्वायरमेंट आहे. ही रिक्वायरमेंट जर तुम्ही कंप्लीट नाही केली तर काहीच कामाचं नाही तुमचं चॅनल. तर ही रिक्वायरमेंट कंप्लीट करायचं. कसे कंप्लीट करायचं इथे आधी सूचना आपण वाचून घेऊ काय काय दिले. A P L control I D claim, ext external link and video description, enable live streaming, create more live streaming daily, create more short daily, test and compare different thumbnail, upload more video daily, eligible to apply for monetization. एवढं ऑप्शन देण्यात आलं ॲडव्हान्स फीचरमध्ये. आता आपल्याला कोणत्या आय डीने व्हेरीफाय करायचं आहे तर बघा या ठिकाणी रिक्वायरमेंट दिले, इमिडिएट फीचर एनेबल. आता end of the this video verification, valid I D आणि चॅनल हिस्ट्री. आता या तीन ऑप्शनमध्ये तुमचं तुमच्याकडे काय आहेत, व्हॅलिड I D आहे तुमच्याकडे, पॅन कार्ड असेल, आधार कार्ड असेल किंवा वोटर I D असेल, जे असेल ते तुम्ही व्हॅलिड I डीसुद्धा अपलोड करून तुम्ही एनेबल करू शकता. अदरवाईज आपल्याला काहीच करायचं नाही, आपल्या मोबाईलमधूनच करायचं आहे. तर तुम्ही काय करायचं, वेड व्हिडिओ व्हेरिफिकेशन. आता या व्हिडिओ व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी फेस दाखवलं जाईल तुम्हाला. एक डेमो म्हणून त्या ठिकाणी पासपोर्ट फोटो दाखवलं जाईल आपल्याला. लेफ्ट राईट अप डाऊन असं त्या ठिकाणी एक तुम्हाला कार्टून दाखवलं जाईल. त्या कार्टूननुसार तुमचं फेस तुम्ही कॅमेरा तुमचं मोबाईल याचं कॅमेरामध्ये जसं त्या ठिकाणी ओपन झाल्यानंतर तुम्हाला अप डाऊन लेफ्ट राईट असं तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. ऑटोमॅटिक त्या ठिकाणी काय होईल, तुमचं कॅप्चर त्या ठिकाणी फेस होईल आणि ऑटोमॅटिक त्या ठिकाणी ग्रीन सिम्बॉल येऊन जाणार आहे. आणि हे या ठिकाणी काय होईल, हे सर्व एक ग्रीन झाले, सर्व या ठिकाणी तिघं काय होणार आहे, ग्रीन होऊन जाणार आहे. या पद्धतीने तुमचं ही सेटिंग कंप्लीट झाल्यानंतर तुमचं यूट्यूबवरती आता तुम्ही काम करू शकता. बट आपल्याला आणखी आपल्याला व्हिडिओ अपलोड करण्यापूर्वी आपल्याला आणखी सेटिंग बघून घ्यायचं, सेटिंग आपली बरोबर झाले का किंवा नाही.
या सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेटिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला चॅनल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आपण basic information, advance setting, feature eligibility हे सर्व केलं. आता आपल्याला इथे काहीच घेणं काहीच नाही, आपलं क्लोज करून द्यायचं आहे. क्लोज केल्यानंतर आपल्याला इथे बघा या प्रोफाईलवरती तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या प्रोफाईलवरती प्रोफाईलवरती क्लिक केल्यानंतर इथे काय झालं मित्रांनो, आपलं चॅनल क्रिएट झालं आहे. आता क्रिएट झाल्यानंतर आपल्याला बघा क्रिएट कंटेंट एनी डिव्हाइस. आता तुम्हाला काय करायचं या ठिकाणी तुमचं तुम्ही व्हिडिओ अपलोड करू शकतात आणि पेन्सिलवरती क्लिक करून तुम्ही सुद्धा या ठिकाणी सेटिंग काय काय झाले ते आपण बघू शकतात. आता आपल्याला हे बघा लोगोवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे आपलं चॅनलचं नाव दिसेल, लोगो दिसेल. आता आपल्याला काय करायचं, या पेन्सिलवरती क्लिक करायचं आहे. या पेन्सिलवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस काय असेल, आपण यूट्यूबचं नाव जेव्हा क्रिएट केलं होतं तेव्हाच नाव चेंज केलं होतं, ऑनलाईन टाइमपास असं नाव ठेवण्यात आलं होतं. नंतर हँडलसुद्धा चेंज केलं असेल तर हँडल दिसेल तुम्हाला. नंतर चॅनल यू आर एल बघा, चॅनलचं या ठिकाणी यू आर एल क्रिएट झालं आहे, W W YouTube dot com online timepass असं या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. यू आर एल तुम्हाला कॉपी करायचं असेल तर तुम्ही कॉपी करू शकता, अदरवाईज या ठिकाणी कॉपी नाही केलं तरी चालेल. आता ही तुमचं चॅनलचं यू आर क्रिएट झालं आहे, या ठिकाणी U R L link create झाले. आता हे डिस्क्रिप्शन, आता डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय करायचं, या पेन्सिलवरती क्लिक करायचं आहे. डिस्क्रिप्शन या पेन्सिलवरती क्लिक करायचं आहे. या पेन्सिलवरती क्लिक केल्यानंतर आपण आपण तुम्ही कोणते कोणकोणते कंटेंट तयार करणार आहे, कोणकोणत्या कॅटेगरीचं कंटेंट तयार करणार आहे ते सर्व कोमा देऊन तुम्ही या ठिकाणी पाचशे वर्डमध्ये टाईप करून घ्यायचं आहे आणि सेव्ह करून द्यायचं आहे. हे सेव्ह केल्यानंतर आपल्याला हे प्रायव्हसी ऑटोमॅटिक ऑन असेल, keep all my subscriber private असं दिलं आहे तर असंच ऑन असेल. आता आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला आता काय करायचं, आपण कंटेंट अपलोड करू शकतो. आणि जर आपल्याला आपल्या व्हिडिओच्या कॉर्नरला जर आपल्याला तिथे लोगो ठेवायचं असेल तर तुम्ही लोगोसुद्धा सेटिंगमध्ये जाऊन करू शकतात. या पद्धतीने आपल्याला यूट्यूब चॅनल क्रिएट करायचं असतं मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ खूप लॉंग झाला आहे आणि व्हिडिओला स्किप करू नका, वन बाय वन स्टेप बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल या पद्धतीने आपल्याला यूट्यूब चॅनल क्रिएट करता येते. व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून नक्कीच सांगा आणि काही जर तुम्हाला मुद्दे समजले नसेल, काही पॉईंट तुम्हाला समजलं नसेल तर कमेंट करून सांगा, लगेच मी तुम्हाला रिप्लाय देईल आणि त्या कमेंटवरून तुम्हाला तुमचं प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.